Hello, good morning. मी आपला मराठी माणूस संतोष, म्हणजेच मराठी मॅन. आज आपण आता चाललो आहेत अशा एका ठिकाणी की कदाचित तुम्ही पाहिली नसेल जागा ती. मला पण, माझ्यासाठी पण नवीनच आहे. ठाण्यात राहूनसुद्धा मला ती जागा माहिती नव्हती. तर निघतो आपण आता. ॲक्च्युली ऑलरेडी लेट झालेला आहे. आपण आपली गाडी स्टार्ट करू. काल पाऊस पण पडला आहे भरपूर. निघूया. चला तर मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट डेस्टिनेशन. आपले गिरीश भाऊ तिकडे येणार आहेत. हे माझे मित्र सगळे आपले, अल्पेश, हेमंत, संदेश आणि त्याचा मुलगा आहे. हां, भेटू आपण. चला बाय. आणि आपण आता पोचलो आहोत किल्ले घोडबंदर प्रवेशद्वार. हे ठाण्यापासून घोडबंदर रोड जो आहे तिथून थोडं पुढे आलो ना की एक राईटला वसईला जातो आणि लेफ्टला एक जातो आपला तो मीरा भाईंदर रोडला. जसे तुम्ही लेफ्ट मारता फाउंटन हॉटेलजवळून, त्याच्या पुढे तुम्हाला एक शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा. तिकडून तुम्ही राईट मारून फर्स्ट राईट परत अजून एक असा सर्व्हिस रोड आहे छोटा नाल्याच्या बाजूने, तिकडून आले ना की तुम्हाला हा घोडबंदर किल्ला रस्ता मिळेल. आपला घोडबंदर गाव. जसं तुम्ही गेटपासून येताय ना, नंतर तुम्हाला एक लेफ्ट लागेल. त्या लेफ्टला गेले ना की तुम्हाला ते अजून एक लेफ्ट आहे. आणि हे आमचे मित्र आहेत गिरीश भाऊ. त्यांना वसईला काम होतं पण तरीसुद्धा ते आमच्यावर आलेत. Thanks. चला पुढे. ही चढ आहे मोठी, पूर्ण चढ आहे जायला आपल्याला घोडबंदर किल्ल्याजवळ. गावातूनच रस्ता आहे. घोडबंदर किल्ले घोडबंदर. आणि आपण आलो आहोत तिथे किल्ले घोडबंदर. ओके, अशा प्रकारे आपण पोचलो आहे आपल्या डेस्टिनेशनला. सगळे मित्र आमचे. आणि हा घोडबंदर फोर्ट आहे. आपण जाऊ आतमध्ये आता. गाडी पार्क केली आपल्या सगळ्यांच्या इथे. बाहेर पार्किंगला जागा आहे, नो इश्यू. तुम्ही फोर व्हीलर जरी आणली तर फोर व्हीलर पण पार्किंग, ओपन पार्किंग आहे इथे, तुम्ही करू शकता. आणि आपण आता चाललो आहे किल्ल्यावरती. ओके. हो, थोडा पाऊस आला आम्हाला, थोडा रस्त्यात घोडबंदरला थोडा पाऊस लागला. आणि हा किल्ला आहे. हा किल्ला ईस्ट इंडिया कंपनी, ज्याला ब्रिटिश लोक होते, पोर्तुगीज लोक, त्या लोकांनी हा बांधलेला किल्ला आहे. त्यानंतर थोड्या वर्षानंतर मग नंतर तो हा आपला मराठा लोकांकडे आला. ह्याचा उपयोग हे जे समोर इकडे तुम्ही दिसताय खाडी दिसते इथून, मी नंतर दाखवीन पाहिजे तर मी, इथून थोडी खाडी आहे. या खाडीचा उपयोग दळणवळणासाठी करायचे हे पोर्तुगीज लोक. आणि इथे घोड्यांचा हे व्हायचा, व्यवहार व्हायचा, त्यामुळे मग इथे घोडबंदर नाव पडलं आहे, अशी हे आहे माहिती आहे. आणि वा, हा भगवा सगळ्यांच्या रक्तात नसानसात जो वाहतं ते भगवं वादळ.
बुरुज आहे हा. हे किल्ला जो आहे आपला मीरा भाईंदर नगरपालिकेच्या हद्दीत येतो. ठाण्यापासून काही मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आम्हाला यायला 20 मिनटं लागली आणि खूप छान लोकेशन आहे. लहान मुलांना वगैरे तुम्ही घेऊन येऊ शकता इकडे बघायला. खूप छान दिसतं हे. जास्त मोठा नाही आहे, उंचावर नाही आहे हा, जमिनीवरच हे आहे त्याचं थोडंसं हलका एक उंचावर एक. हा किल्ल्याबद्दलचा पूर्ण इतिहास आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घोडबंदर किल्ल्याची माहिती. आताच पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे थोडं पाणी आहे जमलं आहे. डौलाने फडकतोय भगवा. असाच भगवा महाराष्ट्रावर सतत फडकत राहो. वरती पडत पुढे अजून पायऱ्या आहेत, स्टेप आहेत वर जायला. आणि छान जबरदस्त व्ह्यू आहे इकडून पण. खाडी जवळच आहे. पायऱ्या छोट्याच आहेत, जास्त मोठ्या पायऱ्या नाहीत आणि जास्त उंच पण नाही किल्ला हा, पण छान आहे.
कमीच पाहिजे.
नमस्कार गिरीश भाऊ.
नमस्कार.
हे आमचे ग्रुपमधले मेंबर आहेत, सिनियर सिनियर सिटीजन आहेत, पण त्यांचा जो उत्साह आहे ना तो एखाद्या 16 वर्षाच्या 18 वर्षाच्या मुला पण लाजवेल असा आहे. कधी पण तयार असतात ते आमच्यावर यायला की बाबा आज माझे पाय दुखतात, हात दुखतात, नाहीच शब्दच नाही, डिक्शनरीतच नाही तो शब्द. त्यांच्यामुळे आम्हाला पण थोडी प्रेरणा मिळते यायला.
बस हे चला.
हा वरून व्ह्यू आहे, थोडी झाडं आहे त्यामुळे जरा दिसत नाही, पण मला वाटतं बहुतेक अजून वरून थोडंसं दिसेल आणि आपल्याला काय बघता येईल तर आपण बघू.
येतात का फुल बी येतो ना?
हां हां येतो ना. फुल म्हणजे आता घेतला मी व्ह्यू. बसा इथे आपण बसूया, नंतर मग पाहिजे घेऊया.
बसा बसा बसा.
फोटो ना डायरेक्ट व्हिडिओज आहे आपला, फक्त पोज देतो, फक्त पोज द्या.
फुल व्हिडिओ आहे. पोज द्या एक एक.
हाय शिवाजी महाराज की जय,
छत्रपती शिवाजी की जय. हर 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 हर
महादेव महादेव. मस्त व्ह्यू आहे हा, एकदम छान आहे. वा, हा भगवा महाराष्ट्रावर असाच फडकत राहू.
खूप छान आहे परिसर. आणि तुम्ही बघू शकता ही घोडबंदर खाडी, शांत वातावरण एकदम. आणि हे सगळे आमचे कॅमेरामन कोण आहेत? येस, फोटो सगळे येतं, पैसे दिलेत बाबा. वाटत नाही तुम्ही ठाण्यात सिटीमध्ये आहात म्हणून, थोडं सिटीच्या थोडा आतमध्ये आहे, पण तरी सुद्धा खूप छान आहे. मीरा रोड, मीरा भाईंदरमध्ये येत आहे. आणि काही लोक पण येतात इकडे बहुतेक. आज सुट्टी आहे, रविवार आहे. आम्ही खूप लवकर आलोय, आता सकाळी 9 वाजलेत. आणि हा झेंडा बघितला की असं गर्वाने असं एकदम मान उंचवते. या भगव्याचं एक वेगळंच आकर्षण आहे. इथून एंट्री होती, आपण इकडून आलो होतो. हा फक्त एक दळणवळणाचा साधन म्हणून हा किल्ल्याचा उपयोग करत होते. हा तिथून आपण वरती पायऱ्यांनी आलो वरती चढून. हा मागे खाडी दिसते, घोडबंदर खाडी. <coughs> सॉरी. आणि एकदम टोकावरती आलो आपण आता ह्या किल्ल्याच्या. एक हॅलिपॅड असतं तसं एकदम पूर्ण राऊंड आहे, हॅलिपॅड सारखं बुरुज आहे. इकडून खाली उतरायला पण बहुतेक चान्स आहे असं वाटतं मला, वाटतं बहुतेक. मी काय पाहिलं नाहीये पण दिसतं हे. ओके, इथून खाली पायऱ्या उतरायला आहेत. हो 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 हो, हां, हा एक रस्ता इथे खाली उतरायला दिसतंय, दाखवतो तुम्हाला मी. आणि उतरायला जागा आहे, आपण जाऊ तिथे पण. हा दुसरा एक रस्ता आहे, इथून आपण आलो दुसऱ्या रस्त्याने, हा एक दुसरा रस्ता आहे, हा उतरण्यासाठी रस्ता आहे, पण छान वाटतंय. हे बांधकाम आता परत नव्याने केलं असं वाटतंय थोडंसं. आणि हे दोघं इतिहासकार
डायरेक्ट मीरा रोडला टाकतो.
कसा रस्ता कुठून कसा जाईल याबद्दल डिस्कशन करतायत.
आणि एक आहे ना आपला घोडबंदर आहे ना, घोडबंदर आपला म्हणजे गायमुख आहे, गायमुख, गायमुख मीरा रोडला आहे.
ओके, ते रस्त्याचं हे करतात. आधी पोर्तुगीज करायचे, आता हे दोघं. इकडे बघाल तर तुम्ही इकडे नवीन बांधकाम चालू आहे, काहीतरी बांधतायत इकडे. आणि हे पुढे आपण जाऊया थोडंसं. आपण आता एकदम टॉप व्ह्यूवरती आहे एकदम किल्ल्याच्या. आणि हा इथे हौद दिसतो एक, हा पाणी पिण्यासाठी हौद वापरायचे आधी. आता थोडंसं त्यामध्ये शेवाळ साठलं आहे, पण त्यावेळेस हे गोड पाण्यासाठी पिण्यासाठी पाणी यूज करायचे, कारण की बाहेर तिकडे ही समुद्र खाडी आहे ना, खाडीमध्ये पाणी त्या लोकांना पिता येत नसेल ते खारट पाणी, त्यामुळे हे पाणी स्टोरेज करण्यासाठी टाकी बांधली होती. बाकी परिसर बघा ना, मस्त छान एकदम क्लायमेट आहे, वरती आकाश आणि एकदम छान. आपण एक काम करू, आपण इथे खाली जाऊ आणि बघू काय आहे ते. <clears throat> पायऱ्यात उतरायला खाली या. चला तर मग खाली जाऊ आणि बघू आपण काय आहे ते.
बघू, इथे काहीतरी लेफ्ट साईडला काहीतरी दिसतंय, बहुतेक रूम आहे काहीतरी छोटी. हां, पण रिकामीच आहे, त्यात काही नाही आहे, नुसतंच एम्प्टी आहे स्पेस. खाली उतरून बघूया आपण. ही नॅरो स्पेस दिसते जायला. बघू काय इकडून. हा ॲक्च्युली उतरायला जागा आहे इकडून. आणि बसलेच सगळेजण. <laughs> बसायला थोडंसं आहे इथे शांत, छान एकदम. आपण सकाळी आलो होतो ते घोडबंदर रोडवरून आपण जे लेफ्ट मारला होता टुवर्ड्स मीरा रोड, आणि तिकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तिथून आपण नंतर मग लेफ्ट मारून आतमध्ये आलो होतो, सॉरी राईट मारून आतमध्ये आलो होतो. आणि नंतर आता जाताना आपण हा जो रोड जातो आहे ना, हा दुसरीकडून रोड आहे. माझ्या मित्रांनी बोर्ड पाहिला आणि त्याने सांगितलं की हा पण रोड जातो म्हणून. ह्या गावाचं नाव ॲक्च्युली घोडबंदर रेतीबंदर म्हणतात या गावाला, आणि तिथून हा रस्ता जातो. हा रस्ता पण छान आहे, त्याच्या कम्पॅरिझननी हा रस्ता खूपच छान आहे. आणि हा बहुतेक रोड आपल्याला गुजरात हायवे जो आहे तो ब्रिज आहे ना, तिथे बहुतेक आपल्याला हा रोड नेतो. बघू या रोडने आपण जाऊ आता. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला अजून आवडेल. आणि असं तुमचं प्रेम राहू द्या. Take care, bye.